AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नारायणगाव पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे जुन्नर तालुक्यातील येडगाव येथे दोन तरुणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे, एअरगन आणि इतर घातक शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना शुक्रवारी 8 ऑगस्ट रोजी सार्थक नेहरकर याच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी उपनिरीक्षक जगदेवप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार केले. या पथकाने सार्थक नेहरकरला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने राजू रजपूतच्या गाडीमध्ये शस्त्रे लपवल्याचे सांगितले. पोलिसांनी तात्काळ राजू रजपूतला त्याची स्विफ्ट कार क्रमांक MH 14 DA 4766 सह ताब्यात घेतले. गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते आणि मोटरसायकलच्या चेन स्पॉकेट व लोखंडी सळीपासून बनवलेले एक हत्यार आढळले. पोलिसांनी हे सर्व साहित्य आणि स्विफ्ट कार असा एकूण 5,27,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी सार्थक जयसिंग नेहरकर आणि राजू अजितसिंग रजपूत, दोघेही राहणार येडगाव, तालुका जुन्नर यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना 9 ऑगस्ट रोजी जुन्नर येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस करत आहेत. AVP न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.